Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उपवास म्हटलं की पटकन डोक्यात येते ती साबुदाण्याची खिचडी, पण बऱ्याचदा ही खिचडी खूप चिकट होते आणि जास्त वेळ मऊ देखील राहत नाही. पण आज ही खिचडी बनवताना मी एक सिक्रेट पदार्थ यामध्ये ॲड केला आहे, ज्यामुळे आपली खिचडी हमखास अशी सुटसुटीत होते आणि खूप जास्त वेळ अशीच मऊ लुसलुशीत देखील राहते. तर ही साबुदाण्याची खिचडी कशी बनवली हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर मी इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि असा हाताने चोळून दोन ते तीन पाण्याने हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता धुतलेल्या साबुदाण्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला आहे त्याच वाटीने इथे पाणी देखील घातले, म्हणजे प्रमाण बिघडत नाही. साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच पाणी राहील इतपत साबुदाण्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे. हा सिक्रेट पदार्थ म्हणजे दूध. तर दोन चमचे दूध आपल्याला या साबुदाण्यामध्ये घालायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. दुधामुळे साबुदाणा खूप छान भिजला जातो आणि खूप जास्त वेळ मऊ देखील राहतो, म्हणून आपल्याला यामध्ये फक्त दोन चमचे साबुदाण्यात दूध घालायचं आहे आणि साबुदाणा भिजत घालण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता दूध यामध्ये पहा छान मिक्स झालं आहे. आता हा साबुदाणा आपल्याला झाकण ठेवून सात ते आठ तास भिजण्यासाठी असाच साईडला ठेवून द्यायचा आहे किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही हा साबुदाणा भिजत असाच साईडला ठेवून देऊ शकता. दुसऱ्या दिवशी झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला मस्त फुलून आला आहे. एक साबुदाणा मी तुम्हाला बोटाने मॅश करून सुद्धा दाखवते. पहा, साबुदाणा अगदी सहज मॅश होतोय, म्हणजेच साबुदाणा आपला खूप छान मऊ भिजलेला आहे. आता साबुदाणा आपल्याला चमच्याच्या सहाय्याने असा चांगला मोकळा करून घ्यायचा आहे. हा साबुदाणा मी रात्रभर भिजवून घेतला आहे, ज्यामुळे साबुदाण्याचा प्रत्येक दाणा आहे तो मस्त फुलून आला आहे आणि छान मऊ भिजलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर आता पहा, साबुदाणा मी छान मोकळा करून घेतला आहे, मस्त सुटसुटीत आपला साबुदाणा तयार झाला आहे. आता लगेच आपण साबुदाण्याची खिचडी बनवायला सुरुवात करूयात. आता गॅसवरती कढई ठेवायची आणि यामध्ये दोन छोटी पळी तेल घालायचे. खिचडी बनवताना मी तेलाचा वापर करते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे साजूक तूप देखील वापरू शकता. आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून हे जिरं चांगलं फुलू द्यायचे, म्हणजे खिचडीमध्ये या जिऱ्याचा स्वाद खूप छान उतरतो.
आता यामध्ये चार हिरव्या मिरच्या अशा मोठ्या तुकड्यामध्ये कट करून घालायच्या आहेत. आता एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा वापर करते. तुमच्याकडे कच्चे शेंगदाणे असतील तर या स्टेजला तुम्ही कच्चे शेंगदाणे देखील यामध्ये घालू शकता. आता मीडियम गॅसवरती आपल्याला हे दोन्ही जिन्नस साधारण एक ते दोन मिनिटे परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपली मिरचीसुद्धा चांगली परतायला लागली आहे आणि शेंगदाणेसुद्धा आपले हलकेसे परतलेत. आता लगेच यामध्ये आपण एक मोठा बटाटा कट करून घालायचा आहे. तर हा कच्चा बटाटा आहे. बटाट्याची साल काढल्यानंतर बटाटा बारीक चिरून घ्यायचा आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर बटाटा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे बटाटा आपला लवकर परतल्याही जातो आणि तो चवीला देखील छान लागतो. आता आपल्याला हा बटाटा साधारण या फोडणीमध्ये एक मिनिटभर तरी परतून घ्यायचा आहे. साधारण एक मिनिटभर बटाटा मी मीडियम गॅसवरती परतून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता हलकासा या बटाट्याचा रंग बदलला आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून लो गॅसवरती हा बटाटा दोन मिनिटे असाच वाफवून घ्यायचा आहे. तर दोन मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि परत हा बटाटा आपल्याला चांगला हलवून घ्यायचा आहे. ही साबुदाण्याची खिचडी बनवताना मी नेहमी यामध्ये उकडलेला बटाटा न घालता असा कच्चा बटाटा घालते, कारण कच्चा बटाटा या खिचडीमध्ये खायला खूप टेस्टी लागतो. हा असा परतून घेतला की बाहेरून मस्त क्रिस्पी होतो आणि आतून छान सॉफ्ट तयार होतो. तुम्हीसुद्धा या पद्धतीने साबुदाण्याच्या खिचडीमध्ये बटाटा घालून पहा, खूप मस्त लागतो. आता झाकण ठेवायचे परत दोन मिनिटासाठी आणि दोन मिनिटे झाले की परत झाकण काढून याला परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता हा बटाटा चांगला परतला आहे, बाहेरून मस्त कुरकुरीत झाला आहे आणि आतमध्ये छान सॉफ्ट झाला आहे. अशी एखादी बटाट्याची फोड आपल्याला स्पॅच्युलाच्या सहाय्याने दाबून पाहायची. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त सॉफ्ट आपला हा बटाटा शिजलेला आहे. आपण यामध्ये अजिबात पाणी न घालता फक्त वाफेवरती हा बटाटा शिजवून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि याला परत साधारण तीस ते चाळीस सेकंद परतून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला भिजून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे. आता एक वाटी आपल्याला यामध्ये जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपण बटाटा शिजतानासुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं, ते लक्षात ठेवूनच परत इथे मिठाचा वापर करायचा आहे. आता अर्ध लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचं आहे. अशी साबुदाण्याची खिचडी बनवताना सुरुवातीलाच आपल्याला यामध्ये लिंबू घालायचं आहे, म्हणजे लिंबाचा रस यामध्ये छान मुरतो आणि मग खिचडीची चवही खाताना खूप छान येते. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आणि कमी गॅसवरती हा साबुदाणा या फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे.
यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे, पण तुम्हाला जर लाल तिखट यामध्ये घालायचं नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, कारण यामध्ये आपण सुरुवातीलाच हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे. पण मला लाल तिखट आणि हिरवी मिरची दोन्हीचाही फ्लेवर या खिचडीमध्ये खूप आवडतो, म्हणून मी लाल तिखट आणि हिरवी मिरची दोन्ही यामध्ये ॲड केलं आहे. आणि हो, तुम्हाला जर यामध्ये साखर थोडीशी घालायला आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा यामध्ये साखर देखील घालू शकता, पण मला गोड साबुदाण्याची खिचडी आवडत नाही म्हणून मी साखर स्किप केली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला फोडणीमध्ये अगदी छान मिक्स झाला आहे. साधारण दोन मिनिटे हा साबुदाणा मिक्स होण्यासाठी लागतात. तर तुम्ही पाहू शकता याला रंगही खूप सुरेख आला आहे, खूप मस्त आपला साबुदाणा मोकळा तयार झाला आहे. आता आपल्याला काय करायचं की यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटे याला मस्त लो गॅसवरती वाफ काढून घ्यायची आहे. आता दोन मिनिटानंतर परत झाकण काढायचं आहे आणि साबुदाण्याला आपल्याला चांगला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली साबुदाण्याची खिचडी आहे ती सगळी एकसारखी होईल आणि सगळा साबुदाणासुद्धा एकसारखा शिजल्या जाईल किंवा वाफल्याही जाईल. या माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा साबुदाण्याची खिचडी बनवून पहा. मी खात्री देते तुम्हाला, नेहमी याच पद्धतीने ही साबुदाण्याची खिचडी तुम्ही बनवाल, इतकी टेस्टी ही खिचडी होते. हा व्हिडिओ शूट करत असताना पहा बऱ्याचदा लाईट्स मध्येच जातात आणि अचानक लाईट्स येतात, तेव्हा काय होतं की लाईट्स आले की साबुदाणा आपल्याला छान पांढरा दिसायला लागतो आणि लाईट्स गेले की यावरती अंधार पडतो आणि हा साबुदाणा मग तुम्हाला थोडासा लालसर दिसत असेल. फक्त लाईट्समुळे या साबुदाण्याचा रंग चेंज होतोय. आता साबुदाणा चांगला मिक्स केल्यानंतर परत आपल्याला दोन मिनिटासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता दोन मिनिटे झाल्यानंतर परत झाकण काढायचं आहे आणि परत हा साबुदाणा आपल्याला चांगला हलवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता साबुदाण्याची खिचडी आपली खूप मस्त मऊ आणि अगदी सुटसुटीत झालेली आहे. प्रत्येक साबुदाण्याचा दाणा अगदी छान फुलला आहे आणि मस्त ट्रान्सपरंट झाला आहे. असा मऊ लुसलुसीत साबुदाणा झाला की हा खायलाही खूप टेस्टी लागतो आणि पचायलाही खूप हलका होतो. आपण फक्त यामध्ये साबुदाणा भिजत घालत असताना दोन चमचे दुधाचा वापर केला आहे. दुधामुळे साबुदाणा असा मस्त सुटसुटीत होतो आणि छान मऊसुद्धा तयार होतो. आणि तुम्ही ही साबुदाण्याची खिचडी बनवून ठेवल्यानंतरसुद्धा खूप जास्त वेळ ही अशीच छान मऊ लुसलुशीत राहते, अजिबात कडक होत नाही किंवा चिकट देखील होत नाही. तर तुम्हीसुद्धा आता या माझ्या सोप्या पद्धतीने अशी साबुदाणा खिचडी बनवून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे आता आपली मस्त सुटसुटीत आणि छान अशी मऊ लुसलुसीत साबुदाण्याची खिचडी खाण्यासाठी तयार आहे. आता लगेच गॅस बंद करूयात आणि ही खिचडी गरमागरम सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त आपला सुटसुटीत असा साबुदाणा तयार झाला आहे किंवा साबुदाण्याची खिचडी तयार झाली आहे. या पद्धतीने बनवलेली खिचडी मस्त मऊ लुसलुसीत राहते, अजिबात कडक होत नाही. साबुदाण्याची खिचडी खायचं म्हटलं की दही हे असायलाच हवं, त्याशिवाय साबुदाणा खिचडी खायला मजाच येत नाही. ताजा आणि मस्त घट्टसर दही यासोबत खायलाच पाहिजे. तर पहा खूप टेस्टी आपली साबुदाणा खिचडी तयार झाली. मी लगेच याला टेस्ट करणार आहे, कारण अशी मस्त सुटसुटीत आणि छान मऊ लुसलुसीत साबुदाणा खिचडी समोर असेल तर कंट्रोल कोणालाच होणार नाही.
यम्मी, खूपच टेस्टी आपली साबुदाण्याची खिचडी तयार झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही साबुदाण्याची खिचडी करून पहा, कशी झाली हे मला सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील कमेंट्समध्ये सांगत जा. आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, सोबतच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.